बाभळी गावात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ श्री जयंतराव वाकोडे पाटील यांच्या उपस्थितीत आज प्रचार दौरा पार पडला. या दौऱ्यादरम्यान स्थानिक नागरिकांशी संवाद साधत त्यांनी विविध विकास कामांची माहिती घेतली. गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवकांसोबत परस्पर चर्चा करत गावाच्या प्रगतीविषयीचे मुद्दे मांडण्यात आले. प्रचार दौऱ्यामध्ये पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात हा दौरा पार पडला. गावातील समस्या, अपेक्षा व विकासाच्या संधी यावर बांधणीशील चर्चा झाली. बाभळी गावाची विकास करण्याची मी नेहमी कटिबद्ध राहील याची हमी दिली. VARHAD MAZA NEWSकरिता रवी नवलकारसह श्रद्धा मस्के, daryapur.